तर एक मे रोजी अ, थांबायचं नाही असा एक चित्रपट येतोय आणि अति अतिशय दोन्ही कलावंत माझ्यासोबत आहे, पर्ण पेठे, अ, प्राजक्ता आणि प्रवीण.
प्रवीण डाळे.
तर अ, वेगवेगळ्या अ, चित्रपटातून, वेगवेगळ्या म्हणजे थिएटरच्या बॅकग्राऊंडमधून तुम्ही आता चित्रपटामध्ये आहात, पण तू पण थिएटर केलेलं आहेस यापूर्वी. सो काय सांगशील, अ, कसा चित्रपट आहे, तुझी भूमिका काय आहे याच्यामध्ये?
तू म्हणलीस थिएटरची बॅकग्राऊंड आहे, तर खरंच मला असं इकडे आता या पोस्टरवर बघून वाटतं इतके मस्त नाटकात काम करणारे कलाकार या निमित्ताने चित्रपटात एकत्र आलेत. अर्थातच भरत जाधव आहेत जे लेजंड आहेत आप मराठी नाट्यसृष्टीतले, ज्यांनी इतके प्रयोग केलेत, इतकी वर्ष काम केलंय, ते आमच्या सगळ्यांचे गुरु असल्यासारखेच आहेत. सिद्धार्थदादा आहे, प्रवीण बसलाय, प्रवीणचं प्रवीणच्या नाटकाची मी फॅन आहे. मी तो शिवाजी अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ल्यामध्ये काम करतो, ते नाटक पाथ ब्रेकिंग नाटक आहे.
भीमनगर.
तर या निमित्ताने खूप ओम आहे.
खरंय.
अर्थातच शिवराजनी अनेक वर्ष नाटक केलेलं आहे.
हम्म.
तर अशी तू ही वेगळीच एक इंट्रोडक्शन करून दिलीस जी मी अक्नॉलेज करते की या निमित्ताने खूप नाट्यसृष्टीत काम केलेली माणसं एकत्र आली.
खरंय खरंय खरंय. अ, तू काय सांगशील प्राजक्ता, चित्रपटाची तुझी भूमिका एकूणच?
कशाबद्दल? चित्रपट खऱ्या आयुष्यावर बेतलेला आहे आणि खरी गोष्ट आहे ही आणि आमच्या माध्यमातून एक खरी प्रेरणादायी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
हां.
मी असं दरवेळेला म्हणते, हा चित्रपट आनंददायी आहे कारण तो प्रश्न निर्माण करतो आणि त्या प्रश्नांची उत्तरही देतो. अं, काही समाजातले घटक असतात त्यांच्याबद्दल आपल्याला काही माहितीच नसते आणि बऱ्याच वेळेला माहिती नसते म्हणून सहानुभूतीही नसते. तर तुम्ही जगातल्या प्रत्येक माणसाकडे माणूस म्हणून पहा ही दृष्टी हा चित्रपट देतो आणि अ, एक सहवेदना एकमेकांबद्दलची जाणवून घ्या.
हम्म.
संवेदनशील असा माणूस म्हणून दुसऱ्या माणसाबद्दल हा हा चित्रपट शिकवत नाही, आपोआप सांगतो.
हो.
म्हणजे त्यातून ते आपोआप आपल्याला कळतं. हा काही प्रचारकी थाटाचा चित्रपट नाहीये की या आम्ही तुम्हाला चार गोष्टी शिकवतो असं नाहीये. तुम्ही तो पहा आणि तुम्ही त्यातून नक्की चांगल्या गोष्टी घेऊनच जाल याची मला खात्री.
नक्कीच. प्रवीण सर, अ, तुमचं नाटक इतकं गाजलेलं आहे, परत घर बिर्याणी बंदूक आणि त्याच्यामधली तुमची भूमिका असेल आणि आत्ता हा चित्रपट, वास्तववादी कला चित्रपटांमध्ये काम करणारी तुम्ही सगळी तिघही लोक मला वाटतात.
हो.
तुमचा अभिनय अगदी अ, नैसर्गिक वाटावा आणि रिअल वाटावा असं वाटतो. पण याच्यामध्ये काय नेमका रोल आहे, काय करताय तुम्ही?
त्याच्यात मी एक कामगार आहे.
हां.
आम्ही त्या याच्या म्हणजे वर्कर आहोत त्याच्यातले. तो जरा आगाऊ माणूस आहे, अं, पण अं, काम करणार आहेत.
हां.
आणि सरांनी सांगितलं, म्हणजे मेन सरांनी सांगितलं तुम्हाला शाळा शिकायची, तर शाळेतून निघण्याचं पण त्याचं काही काही गोष्टी आहेत अं, की इथून इथं बसायचं नाही गड्या, हे काही मजा नाही काम, तीन चार तास कोण बसायला लागलं असं ते होतं.
हां.
पण यानं परि काहीतरी परिणाम त्याच्या आयुष्यात होतो.
व्यक्तिगत.
बरोबर.
मग तो म्हणतो नाही गड्या ही गोष्ट आहे जी पंधरा वर्ष झाली ती सोडलेली आहे, ती गोष्ट आपल्याला म्हणजे हे पुस्तक आहे इथे एवढंसंच अंतर आहे, पण यानं माणूस कळायला लागतो, यानं माणूस कळायला लागतं, मा बाई कळायला लागते, बायको कळते ना, लेकरं कळतात, शिक्षणानं ते एक लय महत्त्वाचं असतं.
अगदी, अगदी. खरं आहे.
ज्यानं शिक्षण घेतलं त्यानंच, नाही तर तो ज्याला डिग्री आहेत, रिसर्च पेपर लिहितात त्यांनाही कधी कधी कळत नाही.
खरं आहे.
ही ही भूमिका आहे प्रवीण.
सो तुम्ही रात्रीच्या शाळेतून जाताय, कामगार पण आहात. सो कसं केलं ऑन सेट किंवा शूटिंग करताना काय काय गमती जमती होत्या? थोडा एक एक जण तुम्ही सांगितलं तर चांगलं.
नाही, गमती जमती तर झाल्यात म्हणा, पण सिरियस हे होतं की काम करायचं होतं.
खूप हां.
हा, ते उगाच म्हणजे काय होतं, आता आता आम्ही तिघही जण आठवत होतो की काय गमती झाल्या, तर नाही झाल्या, म्हणजे गमती झाल्या तर थोड्या थोड्या झाल्या असतील, पण त्या एक तर काय होतं किस्से घडवण्यासाठी सेट नाहीये तो, झाला तर झाला पाहिजे, नाही तर ते त्याच रंगून सांगितलं तर बाकी काय राहिलं मग काम.
हां. बरोबर आहे. खरं.
आणि एक तर काय होतं की मला जर मला भरत सर काहीतरी करत असतील त्या पात्रामध्ये, शिरूरकराच्या सिद्धार्थ मारुतीच्या पात्रात करत असतील, माझे को ॲक्टर होते तिथे, तर वर्गामध्ये पण एक दोन वेळ मी मला माझे फोटो काढायची सवय आहे, आवड आहे, पण मी ह्यांना बघत होतो ना तर ते मला दिसायचे ते पात्र, तर ते म्हणायचे हे पात्र दिसत होते म्हणून मी मी काढायचो काही ना काहीतरी.
हं. वाह!
तर हे को ॲक्टर म्हणून आपल्याला हे काय रिलेट करते आणि त्यांच्याकडून बरंच काही शिकायला, इतकी मोठी माणसं आहेत, भरत सर आहेत आणि आशुतोष सर आहेत, की ते सहज चालता चालता एखादं वाक्य घेते, हे माझं करेक्ट आहे, तो माणूस विचारतो कोणाला तरी हे माझं बरं आहे का, मग मग आपण किती काम केलं पाहिजे, ते जर एकदा करत असतील तर आपल्याला दहा वेळेस करावं लागेल, तर आपण
खरं. खरंय, खरंय. अ, काय अ, प्रेक्षकांना काय अपील करशील? अ, का हा थिएटरमध्ये जाऊन बघावा? काय स्टोरी विषयी सांगशील त्यांना?
स्टोरी, कथा तर तुम्हाला चित्रपटगृहातच कळेल संपूर्ण, पण मी म्हणते की कथा हा आमच्या चित्रपटाचा नायक आहे आणि आम्ही ती कथा सगळेजण पुढे घेऊन जातोय.
हम्म.
खऱ्या आयुष्यातली कथा आहे, प्रेरणादायी कथा आहे आणि ती शिवराजने खूप उत्तम पद्धतीने मांडलेली आहे. त्यातला काय म्हणतात, त्यातला गंभीरपणा पण तसाच आहे आणि तरीही ते हलक्या फुलक्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचतंय. त्यातला ते पोहोचवण्यात खूप गंभीर भाव नाही, ते पोहोचवण्यातला भाव हा थोडा हलका आहे, पण म्हणून त्या विषयाची तीव्रता कमी होत नाही.
वाह! हं.
हम्म.
तर हा असा चित्रपट आहे की तुम्हाला काय कर काय करायला पाहिजे ह्या गोष्टी बऱ्याच चित्रपटातून कळतात, पण काय करायला नाही पाहिजे आणि कसं वागू नये आपण दुसऱ्याशी माणूस म्हणून, हे हा चित्रपट शिकवतो.
मेसेज देतोय.
हां, शिकवतो म्हणजे आपोआप सांगतो, ते तुम्हाला कळतं आणि मग तुम्ही तसे वागला असाल तर तुम्ही ते रिलेट करता की यावेळेला जरा आपण असं नको वागायला पाहि पाहिजे होतं.
येस.
म्हणजे घरातल्या किंवा रोजच्या दैनंदिन आयुष्यातल्या गोष्टी असतात, पण त्यांच्याकडे आपलं काही फार लक्ष नसतं. मला असं वाटतं त्या गोष्टीत सुद्धा आपण किती चांगलं वागू शकतो हा चित्रपट हे खूप सहजतेने तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
ग्रेट.
त्यामुळे अगदी तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन येऊ शकाल, आजी आजोबांना घेऊन येऊ शकाल. म्हणजे हा कुणी बघू नये तर कुणी असं काहीच नाही, हा सगळ्यांनी बघावा असा चित्रपट.
असं कुणी नाहीये. हो, सगळ्यांसाठी आहे. येस. पण तू काय सांगशील?
अत्यंत अ, आशावादी असा सिनेमा आहे, प्रेरणादायी सिनेमा आहे. कुठल्याही आयुष्यातल्या टप्प्यावर असं वाटलं अ, की आपल्याला काही जमत नाही आहे, तर हा चित्रपट नक्की तुम्हाला बळ देईल. त्यामुळे एक मेला नक्की बघा, आता थांबायचं नाही. थिएटर्समध्ये जाऊन बघा, कुटुंबियांबरोबर बघा, शाळेतल्या मित्रमैत्रिणींना बरोबर घेऊन जा आणि थिएटरमध्ये नक्की हा सिनेमा बघा.
अ, या चित्रपटातला एखादा अ, तुमचा कुणाचा संवाद असेल तर तोही म्हटला तरी चालेल. प्रत्येकाने एक एक करून.
नाही.
नाही, अ, तू
नाही, असं काही नाही.
सध्या नाही. हां.
ह्याचा ट्रेलर आहे जो
हां.
हां, तोच आहे.
आठ मेला,
हां.
आठ मार्च.
सॉरी आठ मार्चला वुमन्स डेला रिलीज झालेला एक व्हिडिओ आहे. त्याच्यात प्राजक्ताचा व्हिडिओमध्ये खूप उत्तम डायलॉग आहे,
उत्तम आहे.
ओके.
तर तू ह्याच्यानंतर तो प्ले करू शकतेस, मला वाटतं
हां.
नक्की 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 नक्की, चालेल चालेल.
ऑडियन्सना बघायला.
सो ही सगळी गुणी कलावंत माझ्यासोबत होती. एक मे अ, आत्ताच एक तारखेला हा चित्रपट रिलीज होतोय. आता थांबायचं नाही. वास्तववादी असा चित्रपट आहे, सत्य घटनेवरती आधारित असा चित्रपट आहे. सो नक्की बघायलाच पाहिजे. Thank you, thank you, thank you.
Thank you.